नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आज देखील चांगल्या पावसाची शक्यता आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे चॅनलला आता सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर इकडे नाशिक, मालेगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, पालघर, अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, याही ठिकाणी आज मध्यम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. नंतर हा जोर वाढतानाची स्थिती दिसून येत आहे. नाशिक, मालेगाव असेल, अहिल्यादेवीनगर असेल, बीड, लातूर या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाची असरी आज बरसणार आहे. तसेच सोलापूर, सांगली, साताऱ्याच्या भागात देखील आज पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच नागपूर, चंद्रपूर असेल, इकडे यवतमाळचा भाग असेल, गोंदिया, गडचिरोली, भंडारा याही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच अकोला, लोणार, जळगावच्या भागात देखील आज तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. हा पाऊस भाग बदलत राहील, कुठे जोरदार तर कुठे मुसळधार स्वरूपाची स्थिती देखील पाहायला मिळेल. तसेच नंदुरबार असेल, नंदुरबारच्या देखील भागात आज पाऊस हजेरी लावणार आहे. धुळेमध्ये देखील पावसाची आज शक्यता आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला असं वातावरण आपल्याला राज्यभरात पाहायला मिळत आहे. जर आता आपण मराठवाडा पाहायला गेलं, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्वच बाजूने आता पावसासाठी पोषक वातावरण तयार होतानाची स्थिती दिसून येत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सोलापूर, नांदेड, धाराशिव, लातूर, बीड, लोणार, पुसद, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, अमरावती, अकोला, जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार, नाशिक, पालघर, मुंबई, दापोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर नांदेडमध्ये देखील आज पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. जालना असेल या ठिकाणी देखील, हिंगोली असेल याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.